मेष राशींच्या व्यक्ती असतात तरी कशा जाणून घ्या वैशिष्ट्य नमस्कार मित्रांनो महिन्यानुसार एकवीस मार्च ते एकोणीस एप्रिल दरम्यान जन्म झालेल्या व्यक्तींची रास मेष आहे असे मानले जाते मात्र ही रास इंग्रजी महिन्यानुसार असते तुमच्या पत्रिकेनुसार तुमची रास मेष असू शकते मेष ही रास अग्नीची रास आहे त्यामुळे साहस नेतृत्व आणि क्रोध या तिन्ही गोष्टींचा संगम या मेष राशीमध्ये दिसून येतो तुमच्या जवळच्या व्यक्तींपैकी कोणी मेष राशीचे असतील तर त्यांचा नक्की स्वभाव कसा आणि त्यांची काय वैशिष्ट्य आहेत ते एकदा नक्की पहा प्रत्येकाला माणूस कसा आहे आणि त्याचा स्वभाव कसा आहे जाणून घ्यायची इच्छा नक्कीच असते आणि आपल्याकडे राशीवरून माणसांची परीक्षा नक्कीच करता येते मेष राशीच्या व्यक्तींची नक्की काय वैशिष्ट्य आहेत आणि या व्यक्तींचा स्वभाव कसा आहे ते आपल्या लेखातून जाणून घेऊया ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक माणसाचा जन्म महिना आणि वर्षानुसार त्याचा स्वभाव आणि इतर ही अवलंबून असतात त्याच आधारावर त्याचा स्वभाव देखील सांगता येतो मेष राशीच्या व्यक्तींना स्वतःची प्रशंसा ऐकून खूपच आनंद होतो जेव्हा त्यांच्या आवडत्या व्यक्ती त्यांच्यासाठी वेळ काढतात तेव्हा या व्यक्तींचा आनंद गगनात मावत नाही या व्यक्ती अतिशय संवेदनशील असतात दुसऱ्यांच्या भावना लवकर समजून घेतात मात्र आपल्या भावना सांगताना त्यांना थोडा त्रास होतो इतरांना योग्य सल्ला देतात मात्र जेव्हा स्वतःवर वेळ येते तेव्हा त्याच गोष्टी मध्ये चुकतात मेष राशीचा स्वामी मंगळ आहे त्यामुळे या व्यक्तींमध्ये नेतृत्व गुण असतात यांच्यासाठी कर्क तुळ आणि धनु या मित्र राशी असून मिथून सिंह आणि कन्या या शत्रू राशी आहेत ही अग्नि तत्वाची रास असल्याने यांना ब्याच गोष्टींची जाणीव आधीपासूनच होत असते आणि त्यामुळे त्याचप्रमाणे या राशीच्या व्यक्ती विचार करतात यांच्यामध्ये चांगला आत्मविश्वास असतो यांना मूर्ख बनविणे सहज सोपे नाही समोरची व्यक्ती फसू शकते मात्र या व्यक्ती फस्त नाही यांचे डोके नेहमी काही ना काही का का विचारात मग्न असते या व्यक्ती ब्याचदा सकारात्मक विचारच करतात जोडीदार म्हणून मेष राशीच्या व्यक्ती या स्वतंत्र विचाराच्या असतात या व्यक्ती प्रेमाच्या बाबतीत खूपच उत्साही असतात तसेच आपल्या जोडीदारावर यांना हक्क गाजवायला आवडतो तसेच यांना आपल्या आयुष्यात कोणीही लुडबुड केलेली आवडत नाही मग अगदी कितीही जवळची व्यक्ती असो या राशीच्या व्यक्तींना साहसी राहणे खूपच आवडते पण त्याचबरोबर मनाला शांतताही त्यांना तितकीच प्रिय असते यांचे व्यक्तिमत्व हे त्यांचे सर्वात मोठे वैशिष्ट्य आहे तसेच या व्यक्ती अतिशय प्रेमळ आणि दयाळू असतात आपल्या आयुष्यात स्थिरता लाभणार नाही अशी यांना सक्त काळजी वाटत असते आणि कोणत्याही नात्यातून आपण नाही ना, ना। याचीही त्यांना चिंता असते आयुष्य जगायला या व्यक्तींना आवडत नाही यांचा स्वभाव अतिशय जिद्दी असून एखादी गोष्ट करायची ठरवली तर ती पूर्ण झाल्याशिवाय त्यांना समाधान मिळत नाही दुसऱ्यांकडून कोणतीही गोष्ट करून घेण्यात या व्यक्ती माहीर असतात या व्यक्तींवर लोक डोळे बंद करून विश्वास ठेवतात मेष राशीच्या व्यक्ती या आकर्षक असतात यांचे व्यक्तिमत्वही आकर्षक असल्यामुळे गर्दीतूनही या व्यक्ती आपला वेगळेपणा दाखवू शकतात यांचे दिसणे आणि यांच्या अनेक लोक त्यांना करतात या राशीच्या व्यक्ती खूपच आनंदी आणि उत्साहवर्धक असतात यांच्यामध्ये खूपच ऊर्जा असते मेष राशीचा ग्रह मंगळ असल्यामुळे यांचा शुभ दिवस मंगळवार मानण्यात येतो मेष राशीच्या ताकदीच्या बाबतीत सांगायचे झाले तर यांची ऊर्जा आणि उत्साह या दोन्ही गोष्टी त्यांना यश मिळवून देण्यासाठी मदत करतात तर दुसऱ्या बाजूला या व्यक्ती ब्याचदा केवळ स्वतःच्या बाबतीच विचार करतात जी यांची सर्वात मोठी कमतरता आहे आणि त्यामुळे ब्याच जणांना या व्यक्ती आवडत नाही या व्यक्ती आपले प्रत्येक काम हे अव्वल दर्जाचेच करतात यांचा भाग्यशाली क्रमांक एक आहे त्यामुळे कोणत्याही शुभकामाला जाण्यासाठी तुम्ही एक क्रमांकाला सहसा प्राधान्य द्यावे या व्यक्तींसाठी परफेक्ट मॅच म्हणजे धनु राशीच्या व्यक्ती कारण यांच्या गोष्टी आणि स्वभाव हा सारखाच असतो दृष्टिकोन ही सारखाच असतो दोघेही ब्याच प्रमाणात फटकळ आणि एकमेकांसारखेच असतात दोघेही सामाजिक कार्यातही एकत्र काम करू शकतात तसेच यांच्यामध्ये प्रेमापेक्षाही मैत्री अधिक असते त्यामुळे यांच्यात भांडणे जास्त होत नाही आपल्या आयुष्यात दोघेही मजामस्ती करत राहतात मेष राशीच्या व्यक्ती तापट कर्तबगार व्यावहारिक दृष्टिकोन ठेवणाऱ्या धीट महत्वाकांक्षी असतात या राशीच्या व्यक्ती कोणत्याही समस्येला बुद्धीने तोंड देणाऱ्या अशा असतात यांचा स्वतंत्र वृत्तीचा स्वभाव कर्तबगारी यामुळे या राशीच्या व्यक्तींचा देवापेक्षा जास्त प्रयत्नावर अधिक विश्वास असतो हे अरसिक वृक्ष कठोर खोटी स्तुतीन करणारे आग्रहन करणारे असे असतात ते त्यांच्या भावनांबद्दल बोथट आणि प्रामाणिक आहेत म्हणून जर ते प्रेमात पडले असतील तर ते समोरच्या व्यक्तीला खूप लवकर कळवू इच्छितात हे अरसिक रुक्ष कठोर खोटी आग्रहण करणारे असे असतात कालपुरुषाच्या मस्तकावर या राशीचा अंमल असल्याने या राशीच्या लोकांना सहसा मेंदूशी संबंधित त्रास जसे दाह मस्तक्षूळ वगैरे तसेच चेह्याचा पक्षाघात नेत्रदोष कर्णदोष रक्तदाब असे विकार वाढणे होऊ शकतात भाग्यशाली दिवस मंगळवार गुरुवार आणि रविवार आहे भाग्यशाली खडा पोवळे हा आहे तर मित्रांनो आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा श्री स्वामी समर्थ